न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं दिया तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. अरे नाही देणार तर हिसकून घेणार,
हिसकून घेणार, हिसकून घेणार.
नहीं देगा तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
नहीं देंगे तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
अरे मुख्यमंत्री हाय हाय,
हाय हाय हाय.
मुख्यमंत्री हाय हाय,
हाय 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 हाय.
अरे शिक्षण मंत्री हाय हाय,
हाय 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 हाय.
लाल लाल पागोटी गुलाबी सेला,
मुख्यमंत्री
अरे मुख्यमंत्री मेला त्याच्या मैतीले चला,
मुख्यमंत्री मेला त्याच्या मयतीले चला.
अरे मुख्यमंत्री मेला त्याच्या मैतीले चला,
मुख्यमंत्री मेला त्याच्या मयतीले चला.
मुख्यमंत्री हाय हाय,
हाय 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 हाय.
मुख्यमंत्री हाय हाय,
हाय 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 हाय.
अरे मुख्यमंत्री मेला त्याच्या मैतीले चला, अरे शिक्षण मंत्री मेला त्याच्या मैतीले चला.
एक रुपयाचा कढीपत्ता, बेपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता, सरकार झाला बेपत्ता. खाली डोके वर पाय. अशा सरकारचं करायचं. हल्ला बोल, हल्ला बोल, लाठी लेके हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? 1 रुपयाचा कढीपत्ता, 1 रुपयाचा कढीपत्ता. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
पूर्ण हे महाराष्ट्रामधून आलेल्या महिला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातून थोड्याफार थोड्याफार प्रमाणात या महिला आल्या आहेत. आमची मुख्य मागणी आहे मॅडम का या मिड डे मीलमध्ये काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतन 26,000 रुपये द्यायला पाहिजे, जिल्हा परिषदच्या सेवेत कायम करायला पाहिजे आणि शासनानं जे आश्वासन दिले आहे त्याचा GR काढायला पाहिजे. या मुख्य मागण्याला घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आहे. आमच्या या सध्या महिलांना जे 2,500, 2,500 रुपये मिळतात, त्याच्यात दोन टाईमचं जेवणसुद्धा भागत नाही, अशी आमची अवस्था आहे. मुलांचं कुपोषण करासाठी या महिलांची नेमणूक केली आहे, परंतु या महिलांनाच कुपोषण झालं आहे हे मात्र सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे. तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो त्या सरकारनं या महिलांचा विचार करावा आणि कमीत कमी किमान वेतन द्यायला पाहिजे, असं आमचं सरकारला म्हणणं आहे. मी राज्याचा सहसचिव आहे महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनचा.
दिवाकर नागपुरे.
ईश्वर नकाते, तालुका पवनी, जिल्हा भंडारा आणि मी संघटनेमध्ये सचिव या पदावर काम करते पवनी तालुक्यामध्ये. तर मला एक म्हणायचं आहे, म्हणजे 2,500मध्ये जर आमचं कुटुंब आम्ही चालवायचं कसं? 2,500मध्ये शिक्षण मुलाला काय द्यायचं, घरी काय खायचं? आज उपासमारी मारण्याची वेळ जी आज आम्हाला आली आहे. आज 1,000 रुपये, मागच्या वर्षी 1,500 रुपये जे वाढ देतो म्हटलं एकनाथ शिंदे भाऊंनी, आजपर्यंत अजूनही दिलं नाही आहे आमच्या पदरामध्ये. आज एवढे संघर्ष करून सन्यारी आम्ही आज आशा ठेवतो त्यांच्यावर, पण आशा निराशा होते आमची. आणि जे आता हे लाडक्या बहिणीला आज नाही म्हणत तरी 1,500 रुपये महिना लागू केला आहे ना, त्यांनी आजपर्यंत त्यांना भरभराटीत दिले आहे पैसे. तर मग आम्ही आमचं 2,500मध्ये कुटुंब चालवायचं कोण्या पद्धतीनं? आम्हाला शासनाने त्यांनी पण 2,500मध्ये जगून दाखवावं.
माझं नाव जयमाला बंडूजी बेलगे, मी वर्धा जिल्ह्यातून बोलत आहे. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये किचन सेंटर आलेलं आहे. 1500 रुपयात कसं जगा ह्या महिलांना, याचा मला उत्तर पाहिजे. आणि आज आमच्या महिलांना 1500 रुपये मिळत आहे हो मॅडम. 2 वर्ष झाले, फक्त 1500 रुपये देत आहे. हे किचन सेंटर रद्द करा. जसं ग्रामीणमध्ये चालू आहे तसंच ग्रामीण सारखं शहरी भागमधलं पण चालू राहू द्या, असं माझं म्हणणं आहे. आणि माझ्या महिलांना, दर महिलांना 5 तारखेच्या आत 2,500 रुपये मानधन मिळण्यात या. कारण का 2,500 रुपये नाही आहे, पण आता ते कसं 2,500 रुपये मानधन आम्हाला मिळत आहे, पण 3 महिने झाले ते मिळाले नाही आहे. आज आम्ही कशाच्या भरोशात जगाव, आमच्या मुलाबाळांना कसं जगवाव, हा विचार पडलेला आहे. म्हणून आम्ही इथे तीव्र आंदोलन केलेलं आहे.
मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझी एकच विनंती आहे की त्याही 2,500मध्ये त्यांना स्वतःचा परपंच भागवू शकतात का? आणि आम्हाला पण एका मुलाने जर 10 रुपये रोज मागितला तर आमच्या डोळ्याला आसू येतात. 10 रुपये सुद्धा आम्ही आपल्या मुलाला देऊ शकत नाही. आणि वरून पण आमची तब्येत वगैरे जर खराब झाली, स्वयंपाक वगैरे बनवताना, तर आम्हाला दवाखान्यात जायची भीती वाटते की पैसे आणायचे कुठले? 1000-1200 लागले तर पैसे आणायचे कुठले? वाढलं आहे सगळं, कच्चं वाढते पोरांना आणि बाजू येते मास्तर आणि बाईवर स्वयंपाकी की बा वीज बाध्य होतात म्हणून. मी बाया ते शासनाचाच काम करतात, आम्ही पण शासनाचाच काम करतो आणि आशा वर्कर पण शासनाचाच काम करतात आणि पाटील वगैरे शासनाचाच काम करतात आणि आम्हाला का नाही देत ते वाढीव पगार? ते मुलं शिकते, मोठे होते आणि यांना मत द्यायचं. मग आम्ही त्या पोरांचं करायचं लाईनाचं मोठा जेवण वाढून आणि यांना मत द्यायचं. ते मोठं झाल्यावर नाही मोठे होणार आणि आम्हाला 2,500मध्ये राबवणार. देवेंद्र साहेबांना एकच माझी मागणी आहे. मी रेखा राजेश नंदुरकर, चंद्रपूर, माझा जिल्हा चंद्रपूर, राहणार पोंभुर्णा, तालुका माझा पोंभुर्णा आणि मी आहे शालेय पोषण आहारचे अध्यक्ष.
रेखा वर्षा दिलीप सोनकुसरे आहे.
आमचं किचन सेंटरला गेलं आहे. आम्हाला 1500 रुपयेच मिळतात आणि हाताने आमचं पेमेंट करतात. आणि पुन्हा नाही का त्यांना म्हटलं ना तर ते आम्हाला मग धमकी देतात, आम्ही तुम्हाला काढून टाकू, असं करू, तसं करू. आणि ठेकेदार बिलकुल येऊन बघत नाही. कसं पण अन्न येते मुलांना, कसं पण अळ्या द्या, सगळं काही पण द्या, असं व्हायला नको ना. मग त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्था व्यवस्थित करायची ना. शालेय पोषण आहार म्हटलंय, पण चांगलं द्यायला पाहिजे ना शालेय पोषण आहार. गव्हर्नमेंटनी शालेय पोषण आहार म्हणतात, पण चांगलं अन्न कोण देईल? असं नसतं.
वर्धा जिल्ह्यामधून बोलून राहिले मी. वर्धा जिल्ह्यामधून बोलून राहिले शीतल शीतल सुनील शोकळवार. आमचं जे आहे शालेय पोषण ते किचन सेंटरमध्ये गेलेलं आहे. ते आम्हाला फक्त महिन्याचे 1500 रुपये देऊन राहिले. आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला जितकं आमच्या बाकीच्या बायांना देत तितकं आम्हाला पण द्या, पण ते नाही, तुम्ही खिचडी शिजवून नाही राहिले म्हणून तुम्हाला आम्ही 1000 रुपये कमी देऊ बा, असे ते म्हणून राहिले आम्हाला. तर आम्हाला जितकं बाकीच्या बायांना मिळतात तितकं आम्हाला मिळायला हवं. आम्ही त्यांना म्हटलं, म्हणतात की सोडून द्या, आम्ही दुसऱ्या बाया ठेवू, त्या आहारामध्ये अळ्या येतात, किडे येतात. आम्ही सगळं व्हिडिओ वगैरे आम्ही मोबाईलमध्ये घेतले, पण त्याचा काही परिणाम होणार आहे त्या लोकांवर. तर आमची एकच मागणी आहे का आमचं किचन सेंटर रद्द करा आणि आम्हाला जे बाकीच्या बायांना ते आम्हाला मिळालं पाहिजे.
मुक्काम पोस्ट वनथडी, तालुका कोरपणा, जिल्हा. निदान 26 ते 30 हजार रुपये वेतन पाहिजे आणि आम्हाला दोन युनिफॉर्म पाहिजे आणि आम्हाला शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी दोन ड्रेस कोड पाहिजे आणि आम्हाला अर्धवट न ठेवता आम्हाला कायम स्वरूपाचा दर्जा पाहिजे. आम्हाला चपराशी पद हे आम्हाला स्वयंपाकींना दिलं पाहिजे. आमच्याकडून सगळे शाळेचे संडास, बाथरूम, पूर्ण परिसर, रूमा साफ करावं लागते, हे बंद करायला पाहिजे. आणि व्यवस्थापन समिती बाकी कामावर न निगराणी ठेवता आमच्या शालेय पोषण आहार पाहिजेच याच्यावर निगराणी ठेवते. आणि आमच्या शाळेमध्ये जो सरकार माल पाठवते तो टोचलेले, किडे लागलेले सगळे चणे, मटाणे आणि असे पाठवतात. आणि आम्हाला शालेय समिती असं आमच्यावर निगराणी ठेवून आम्हाला म्हणतात की हे बरोबर नाही, तुमची भाजी अशी आहे. आम्ही मालच तसा आला तर आम्ही पूरक पोषक दर्जाची भाजी कशी बनवणार आहोत? आणि आम्हाला पूरक आहार देऊन ते ठीक आहे, पण पूरक आहारचे पैसे बरोबर व्यवस्थित पाठवावे, आम्ही तेव्हा पूरक आहार देऊ शकतो. आणि आम्हाला 2500 रुपयात आमचं कुटुंब भागत नाही, हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.